चर्चा मध्ये चर्चा करतो.
तुम्ही बाकी बाकी मुळामध्ये मला माहिती नाही, तुमच्याकडनं आता मला माहिती मिळाली, कारण दिवसभर आमच्या विविध बैठका होत्या, त्या बैठकीमधून आता मी डायरेक्ट मेळाव्याला आलेलो आहे. पण जर काय असं काय घडलं असेल तर निश्चितपणे त्यांची भेट घेतली जाईल, त्यांना समजून सांगितलं जाईल. महायुतीचा धर्म हा पाळावाच लागेल आणि त्याकरता त्यांना आम्ही आवाहन करू, त्यांना तसं महायुतीच्या उमेदवाराकरता प्रचाराकरता आवाहन करू, त्यांना करू.
मात्र मध्येही विरोध केला जात होता, त्यावेळेला विरोध त्यांचा भेटून त्यांच्याकडनं ते पाठी घेण्यात आलं आणि आपल्याकडनं जाहीर करण्यात आलेलं की महायुतीचं काम करतील, त्यांची समजूत काढलेली, यावेळेस कशी समजूत काढली?
शंभर टक्के मागच्या त्यांची समजूत काढण्यात आली होती. अजूनही थोडंसं काही समजूत काढणं गरजेचं असेल तर त्यांची काढली जाईल, काही गैरसमज असेल ते दूर केले जातील आणि निश्चितपणे ते महायुतीच्या उमेदवाराकरता प्रचार करतील, ही शंभर टक्के गॅरंटी आम्हाला आहे.